सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
पन्हाळ्यातील एका शाळेत धक्कादायक प्रकार घडला आहे. पन्हाळा तालुक्यातील माळवाडी इथल्या विद्यामंदिर माळवाडी प्राथमिक शाळेतील सहा मुलींना शालेय पोषण आहार खाल्ल्यानंतर अचानक उलट्या आणि जुलाब सुरू झाल्यानं त्यांना तात्काळ कोथूल इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मिळालेल्या माहितीनुसार विद्यामंदिर माळवाडी प्राथमिक शाळेतील इयत्ता सातवी आणि इयत्ता सहावीमध्ये शिकणाऱ्या सहा मुलींना आज सकाळी शालेय पोषण आहार खाल्ल्यामुळं अचानक जुलाब आणि उलट्या सुरू झाल्या. त्यांना तातडीनं कोतुल येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जयदीप रेवडेकर यांनी विद्यार्थिनींच्यावर उपचार केलं. माळवाडी प्राथमिक शाळेची सुमारे एकशे सत्तर पटसंख्या आहे. आज इयत्ता सातवीमध्ये शिकत असलेल्या कल्याणी चौगुले आणि इयत्ता सहावीमध्ये शिकत असणाऱ्या स्वरांजली खोत, श्रावणी खलासे, संस्कृती सागावकर, संयमी गायकवाड, संचिता चौगुले या सहा मुलींनी सर्वांच्या बरोबर शालेय पोषण आहार खाल्ला, पण त्यातील फक्त सहा मुलींनाच जुलाब आणि उलट्या सुरू झाल्या. त्यानंतर संबंधित शिक्षकांनी त्यांना उपचारासाठी कोतुल आरोग्य केंद्रामध्ये दाखल केलं. पण संबंधित विद्यार्थ्यांच्या पालकांना शिक्षकांनी कोणतीही कल्पना न देता रुग्णालयात दाखल केल्याचं पालकांनी सांगितलं. जेव्हा पालक आरोग्य केंद्रात आले तेव्हा शिक्षकांना त्यांनी चांगलेच धारेवर धरलं. विद्यार्थ्यांना निकृष्ट जेवण दिलं जात असल्याबद्दल पालकांनी वेळोवेळी शाळेकडे तक्रार करून देखील शिक्षक आणि व्यवस्थापन समिती दुर्लक्ष करीत असल्याचं त्यांनी सांगितलं. अनेक वेळा जेवणात आळ्या आणि टोके सापडत असल्याचं शिक्षकांना निदर्शनास आणून दिल्याचं विद्यार्थिनींनी सांगितलं.
ती ह्याच्या अगोदर तीन दिवस झाला आंबूस भाजी लागत होती. मला वाटते की ती आंबूस भाजी आहे म्हणल्यावर ती शिळीच नाही, कारण की त्याच्या आधी पण तीच भाजी होती. आमच्या आमच्या घरात सर असं गॅसात पण जेवण टाकत नाही, असं त्या भाताचा वास येतात.
आळ टोक आ- आळी टोकं गावतात.
ह्या माळवाडी विद्यामंदिर माळवाडीतील शाळेतील मुली आहेत, तर आम्ही त्यांचे पालक आहोत. सगळं दररोज तक्रार मुलांची येत आहे. आळ्या गावत्यात, टोके गावत्यात, जेवण व्यवस्थित नसते, आंबूस लागते, आंबट भाजी वगैरे असते. तरीसुद्धा सर शिक घरात शाळेत जाऊन आम्ही तक्रार करत होतो, पण शिक्षक आमच्याकडे दुर्लक्षच करत होते. पण आज इतका प्रसंग वाईट आला की मुलींनी चक्कर येऊन पडल्यात आणि उलट्या वगैरे केलेल्या आहेत. हे आम्हाला गांभीर्याची परिस्थिती बघ, हे जीवन हे ह्यांचं बघूच वाटून झालं यांचा हाल. इतकं सकाळपासून आम्ही तळमळ करतोय, धावपळ करतोय, एवढी त्यांची परिस्थिती वाईट झालेली आहे.
यावर शाळेच्या व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष के पी खोत यांनी या प्रकरणी चौकशी करणार असल्याचं सांगितलं. तसेच शालेय पोषण आहार आणि पाण्याचे नमुने तपासणीसाठी दिले असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. लाईव्ह मराठीसाठी पन्हाळाहून सचिन वरेकर.